बीडमधून ही बातमी आहे. बीडमध्ये टाटा शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करणारे माझे कार्यकर्ते नाहीत असा दावा आमदार संदीप क्षीरसागरांनी केला. मारहाण करणाऱ्यांवरती कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. तर मारहाणीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती, जी आपण Saam टीव्हीवरती सध्या पाहतोय. यामध्ये संदीप क्षीरसागरांच्या पीएचाही समावेश असल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र हे माझे कार्यकर्ते नाहीत असं स्पष्टीकरण आता क्षीरसागरांनी दिलंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा जुना प्रकार आहे आणि त्या शूटिंग जर आपण जर बघितली तर तुम्ही जे नाव सांगता ते किंवा माझ्या संबंधितले लोक आहेत ते उलटं त्या मुलाला तिथं वाचवतात ते. बरं, गुन्हा जर झाला असेल, एखाद्याला मारहाण झाली असेल, ज्याला मारहाण झाली त्याच्याकडून मला वाटतं तुम्ही प्रतिक्रिया घेतल्या पाहिजे आणि त्याच्या संदर्भातलं काही चुकी झाली पाहिजे तर ती कारवाई केली पाहिजे. पण असं मला वाटतं की कालपासून मी बघितलं, एखादा जुना व्हिडिओ व्हायरल झाला त्याची खरी परिस्थिती पण आपण बघितली पाहिजे.